शिर्डीला शिर्डी साईबाबांना देश आणि विदेशातून आपल्याला भक्त येत असतात. हे भिक्षेकरू त्या भक्तांना अडवतात. जर अडवून त्यांच्या अंगाला झटापट करतात. जर पैसे नाही दिले तर त्यांना शिवीगाळीही करतात. त्यामुळे या भक्तांच्या तक्रारी आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे आपण ही भिक्षेकरी मोहीम आपण राबवत आहोत. या भिक्षेकरी मोहिमेमध्ये शिर्डी पोलीस स्टेशन, साईबाबा संस्थान आणि शिर्डी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण आज ही भिक्षेकरी मोहीम राबवलेली आहे. त्या भिक्षेकरी मोहिमेमध्ये आपण आतापर्यंत 80 स्त्री आणि पुरुष आपण ताब्यात घेतले आहेत. त्यातील स्त्री आहे, स्त्रियांना आणि पुरुषांना आपण आता नाश्ता आणि पाणी देण्यात आलं आहे. त्यांची नंतर आपण आरोग्य तपासणी करणार आहोत. आरोग्य तपासणी झाल्यानंतर त्यांना आपण मान्य न्यायालयात हजर करणार आहोत. मान्य न्यायालयाची ऑर्डर झाल्यानंतर आपण पुरुषांना विसापूर श्रीगोंदा येथे ठेवणार आहोत आणि ज्या स्त्रिया आहेत त्यांना चेंबूर मुंबई येथे नेणार आहोत.
ए राठोड.
मध्ये उरायचं. बेनिफिट आहे त्यांचा, पोरं राहते ना.
चला चला.